SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. पुण्यात एका तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली. इतकंच नाही तर या तरुणीचा मृतदेह पुण्यातील खराडी भागातील नदीपात्रात आढळून आला. हत्या करण्यात आलेल्या तरुणीचे हात आणि पाय वेगळे करून तिला नदीपात्रात फेकल्याचा माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार उघडकीस आला. दरम्यान अज्ञाताविरोधात चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मृत तरुणी अठरा ते वीस वयोगटातील आहे. हत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. चंदननगर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केल्याची माहिती मिळत आहे. तर मृत तरुणीची कोणालाही ओळख पटवता येऊ नये यासाठी विकृत आरोपीने तरुणीच्या धडापासून तिचे हात, पाय आणि डोके वेगळे केले. धारदार शस्त्राच्या सहाय्याने आरोपीने तरुणीचे अवयव कापून तिचे धड नदीपात्रात फेकून दिले असल्याची माहिती मिळत आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.